बारामती नगर परिषदेचे माजी मुख्याधिकारी महेश रोकडे यांची नुकतीच बदली झाली. त्या ठिकाणी पंकज भुसे यांची नवनियुक्त मुख्याधिकारी म्हणून बारामती नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी निवड करण्यात आलेली आहे. बारामती नगर परिषदेमध्ये माननीय महेश रोकडे यांनी केलेले काम व बारामती नगर परिषदेला देशस्तरावर मिळवून दिलेले बक्षीस यामुळे तमाम बारामतीकरांमध्ये महेश रोकडे यांच्याबद्दल एक आस्था, प्रेम होते. त्यावेळी त्यामुळे त्यांना निरोप देण्यासाठी बहुसंख्य बारामतीकर व नगर परिषद कर्मचारी, अधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
जेवढे डिपार्टमेंट आहेत साहेब, सगळे स्ट्रॉंग साहेबांनी केलेले आहेत. पूर्ण डिपार्टमेंट, उद्यान विभाग, लाईट विभाग, आरोग्य विभाग, अग्निशमन दल, सगळे सगळे पाणी पुरवठा ऑफिस, चार भिंतीतल्या आतले डिपार्टमेंट आणि ग्राउंड लेवलला म्हणजे बाहेर आउटडोअरला जेवढे डिपार्टमेंट आहेत ते पण त्यांनी खूप स्ट्रॉंग केले.
एक नंबर,
आज आपले कचरा डेपो, कचरा डेपो जर पाहिला ना कुणाला खरं वाटणार नाही की बारामती शहराचा कचरा डेपो आहे.
एक नंबर.
बरं, हेच सर्व सर्व बारामती बारामतीकरांना माहित आहे. पण अग्नि बारामती नगर परिषदेचा एक भाग आहे अग्निशमन दल. आज मी गर्वाने मी सांगू शकतो की बारामती नगर परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच रोकडे साहेबांनी आज water tender plus foam tender त्यांनी आज दोन महिन्यापूर्वी आमच्या दलामध्ये आणून दिली. म्हणून आमची इतकी ताकद वाढली की बारामतीत दुर्दैव घटना घडू नये, पण पेट्रोलची जरी आग लागली तरी साहेबांनी पूर्ण स्टाफ एवढा स्ट्रॉंग केले की.
कोरोनासारखी महामारी आपण सगळ्यांनी अनुभवली, हे सुद्धा जगले आणि बारामतीतले कित्येक नागरिक सुद्धा यांनी जगवले. अशा प्रकारचं काम या व्यक्तीने या ठिकाणी केलेलं आहे.
सर, मनापासून खरंच म्हणजे तुमच्याकडून या बारामती नगरपालिकेत खूप काही शिकण्यासारखं मिळालं. प्रत्येक डिपार्टमेंटला तुम्ही योग्य न्याय देण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक डिपार्टमेंटमधलं सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना काम कशा पद्धतीने करायचं, तुम्ही सोशल मीडियावर कशा पद्धतीने म्हणजे हाताळायचं, म्हणजे मला आणि सर स्वच्छ सर्वेक्षण असेल, माझी वसुंधरा असेल, ज्या पद्धतीने आपण बारामती नगरपालिकेला नावलौकिक मिळवून देण्यासाठी आपण खरोखर अतोनात असे म्हणजे प्रयत्न केले. आणि यावर्षी म्हणजे आपली इच्छा होती की बारामती नगरपालिकेचा देशात अव्वल स्थान निर्माण व्हावं. खरंच सर म्हणजे तुमचं स्वप्न आणि बारामतीकरांचं स्वप्न आणि आदरणीय अजितदादा यांचं स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे तुम्ही जे सांगताय की म्हणजे स्वच्छ सर्वेक्षणसाठी दहा हजार मार्काचं हे आहे, सात हजाराचं हे केलेलं आहे, सात हजार मार्क तर आपल्याला परफेक्ट हे केलेलं आहे, तुम्ही म्हणजे बदली होण्यापूर्वीच सांगितलं. आणि जी तीन हजार मार्क आहेत ते भुसे सर ती भरून काढतील आणि दहाचे दहा हजार मार्क आपल्या बारामती नगरपालिकेला मिळून आपला देशात प्रथम क्रमांक मिळेलच आणि अजितदादा यांचं पण स्वप्न साकार होईल आणि तुमचं देखील सर स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही, त्याचा आम्हाला निश्चित खूप आनंद वाटेल.
आम्ही नगरपालिकेत दोन हजार सतराला निवडून आल्यानंतर पहिल्यांदा नगरपालिकेत आलो, त्याच्यानंतर तीन वर्षात तीन सीओ बदलले, म्हणजे एवढं सोपी नाही ती खुर्ची. ज्यावेळेस पहिल्यांदा रोकडे साहेबांचे नामचे सर्किट हाऊसला पहिल्यांदा भेट झाली त्यावेळेस हसतमुख चेहरा तो अजूनपर्यंत. त्यावेळेस मी रोकडे साहेबांना म्हणलो होतो की साहेब, बारामतीत खरंच काम करण्यासारखं खूप आहे आणि तुमच्याकडे बघून आम्हाला वाटतं की शंभर टक्के तुम्ही साहेब असतील किंवा सगळी टीम असेल त्यांनी खूप चांगलं काम केलं त्यावेळेस. पण त्यावेळेस आम्हाला साहेबांचा एक किस्सा
मान्यवर बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपण बारामती नगरपालिकेचे माजी मुख्याधिकारी माननीय महेशजी रोकडे साहेब यांचा निरोप समारंभ आणि भुसे साहेब यांचा स्वागत समारंभ या ठिकाणी यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, एक सांगायचा भाग म्हणजे अधिकारी हा कसा असावा, तर तो अधिकारी हा जनतेचं काम समजून घेऊन त्याच्यावरती मार्ग काढणार असावा. आणि ज्या ज्या वेळेस सर्वसामान्य माणूस असू द्या किंवा प्रतिष्ठित माणूस असू द्या किंवा पदाधिकारी असू द्या, पदाधिकारी असू द्या, ज्या ज्या वेळेस साहेबांकडे जायचा, आम्ही पत्रकार मंडळी ज्या ज्या वेळेस निरीक्षण करायचं साहेब, त्या त्यावेळेस त्या माणसाचं काम तुम्ही मार्गी लावलेलंच असायचं किंवा त्यातून काही ना काहीतरी मार्ग काढलेला असायचा.
मिळाली. आणि आदरणीय रोकडे सरांचा किंवा त्यापूर्वीच्या सर्व मुख्याधिकारी, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी आणि आपलं सक्षम सर्वोच्च नेतृत्व यांच्या माध्यमातून या शहराचा अतिशय सुंदर विकास झालेला आहे. पुढे सुद्धा कामं चालू आहेत. या योगदानामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या सहकार्यानं मी मनापासून योगदान देण्याचा प्रयत्न करेल. सरांचा मोलाचं मार्गदर्शन आपल्याला राहील. त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी आणि सर्व सन्माननीय आपले अधिकारी कर्मचारी, सर्व आपले पत्रकार मित्र यांनी सर्वांनी मनापासून आम्हाला आशीर्वाद द्यावा, मार्गदर्शन करावं आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हे कार्य यापुढं चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. आपण सर्वांनी या ठिकाणी हा स्वागत सोहळा आयोजित केला त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. आदरणीय रोकडे सरांना पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो आणि आपले मनोगत थांबवतो.
होती. आज या कार्यक्रमासाठी मला बोलवलं त्याबद्दल मी मनापासून सर्व नगर परिषद कर्मचारी, सर्व पत्रकार आणि सर्व पदाधिकारी यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
बारामतीमध्ये हजर झाल्यानंतर वाटलं नव्हतं तीन वर्षे पूर्ण करेल, पण झालं, जुळून आलं, सगळ्यांनी साथ दिली मनापासून. कारण बराचसा कालावधी भुसे साहेब हा प्रशासकीय कालावधी गेला आणि प्रशासकीय कालावधीमध्ये नगरसेवक नसल्यामुळं सगळ्या गोष्टीचा ताण हा प्रशासक, मुख्याधिकाऱ्यांवरती आणि त्याचबरोबर सर्व एच ओ डीज जे विभाग प्रमुख होते आपले, ते सर्व विभाग प्रमुख आणि सर्व कर्मचारी यांच्यावर खरा ताण होता. कारण नागरिक थेट आपल्यापर्यंत येत होते आणि त्यामुळं कामाची ओढाताण किंवा इतकं बिझी असायचं की मला ह्यांच्या मिटिंगच घेता येत नव्हत्या. पण ते तसंच चालत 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 हा साडेतीन वर्षामध्ये खरंच तुमच्या सर्वांमुळं मी चांगलं काम करू शकलो आणि चांगल्या रीतीने तुमच्यासमोर बोलू शकलो, याचा मला मनापासून अभिमान आहे, गर्व आहे. आणि बारामतीकर कायमस्वरूपी नगर परिषद, नगर परिषदामधले कर्मचारी, शहरातील सर्व पदाधिकारी, पत्रकार आणि सर्व बारामतीकर मनापासून यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. कारण सर्वांनी साथ दिली, सर्वांनी मदत केली, सर्वांनी सहकार्य केलं, त्यामुळंच गेले साडेतीन वर्ष साडेतीन वर्ष झाली तीन वर्ष आपण चांगलं मी चांगलं काम करू शकलो, त्यामुळे मनापासून सर्व धन्यवाद. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे हा लोकशाहीचा एक पाया आहे. लोकशाही जी दिल्लीत असते तीच स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये असते. त्यामुळे बारामतीमध्ये काम करत असताना लोकशाही असल्यामुळं अडीअडचणी, तक्रारी, मान्यता मान्य झालं नाही, काय समस्या आहेत ह्या राहणारच, राहतच होत्या. परंतु त्याच्यावरती एक एक करून प्रायोरिटी ठरवून काम करण्यामध्ये पूर्ण नगर परिषद प्रशासन म्हणून आपण सर्वजण सहभागी झालो. सर्व गोष्टीचं समाधान होऊ शकतंय का, होतंय का नाही सांगता येत नाही, परंतु आपल्या मानसिकता, आपला ॲटिट्यूड, आपला अप्रोच, आपलं त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह असेल तर त्यातलं तर त्यात जास्तीत जास्त काम करण्याचं आपल्याला यश मिळतं. खरं म्हणजे बारामतीतूनच मी जास्त शिकलो. मागच्या सोळा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये, मागच्या तीन वर्षामध्ये सोळा वर्षाचं जर सिंहावलोकन केलं तर जास्तीत जास्त शिकायला कुठं मिळालं तर ते बारामतीतच. त्यामुळं त्याच्या गोष्टी घडत गेल्या, काम होत गेलं. त्यावेळेच्या नगर परिषदेचे नगराध्यक्ष मॅडम तावरे मॅडम आहेत, सर्व नगरसेवक यांच्याबरोबर पाच सहा मिटिंग झाल्या, दोन हॉलमध्ये झाल्या. परंतु ह्या सगळ्याकडून आपण शिकत जातो. प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे पदाधिकाऱ्यांचे अप्रोच असतो, काम करण्याची पद्धत असते. शहरातील पत्रकार सुद्धा, या ठिकाणचे पत्रकार खरंच चांगले काम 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 आणि कामाबद्दलच त्यांच्या त्या त्या गोष्टीवर असणारा त्यांचा विश्वास, आणि शहरातील इतरही सर्व सामाजिक प्रतिष्ठित सर्व नागरिक लोक यांनी सुद्धा त्यांच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडनं ऑब्झर्व करून आपल्याला शिकायला मिळतात आणि त्याचा खरंच फायदा मला वैयक्तिक अधिकारी म्हणून झाला. आणखी मला तेरा चौदा वर्ष काम करायचंय. ह्या तेरा चौदा वर्षामध्ये हा बारामतीतून मिळालेला सघन अनुभव जो आहे तो अनुभव मला नक्कीच कामी येईल. माझ्या पुढच्या कामासाठी मला तो नक्कीच कामी येईल. शेवटी अधिकारी मग तो नगर परिषदेचे मुख्याधिकारी असतील किंवा इतर कोणी असतील, हे आपण परत एकदा ह्या गेल्या तीन साडेतीन साडेतीन पावणे चार वर्षामध्ये काम करत असताना काम करत असताना त्या सीटवर बसल्यानंतर त्या खुर्चीच्या काही मर्यादा असतात, त्या खुर्चीच्या काही जबाबदारी असतात, त्या खुर्चीसाठी काही करावं लागतं. कर्मचाऱ्यांना बऱ्याच जणांना मी काही बोललो असेल, काही रागावलो असेल, परंतु ती त्यावेळेसची त्या काळाची ती गरज असते, त्यामुळे ते करावं लागतं. ते ते केलं तरच प्रशासन हलतं किंवा प्रशासन काम करतं. त्यामुळे परत एकदा चुकबुल काय म्हणतात, देणे घेणे, अलविदा बारामती. Thank you.